आज दुर्गा मातेसाठी आपण प्रसाद करणार आहोत रव्याची. रवा अर्धा किलो, शेंगदाणे, खोबरा किस, विलायची आणि डालडा. त्यासाठी रवा तुप डालडा किंवा तुपामध्ये चांगल्या प्रकारे भाजून घेऊया आणि एका बाजूला पाणी गरम करायला मांडूया. गरम पाण्यामुळे लवकर सीज घेते आणि मोकळी प्रसाद होते. रवा चांगला भाजल्यानंतर तिथं थोडा पाणी घालून झाकून ठेवून पाच मिनटे कमी आचेवर शिजू देणे. शिजून झाल्यानंतर परतवून घेणे आणि छान मोकळी मोकळी होईपर्यंत खरवडत राहणे. शि चांगली शिज झाल्यानंतर तिथं अर्धा किलो रव्याला अर्धा किलो साखर घालणे. साखर घातल्यानंतर आणखीन छान खरवडून घेणे. खरवडून आणखीन झाकून ठेवणे. पाच मिनटं कमी आचेवर शिजू देणे. शिजल्यानंतर आपली ही झाली अशी प्रकारे प्रसाद. कमी आचेवरच ठेवा, नाहीतर थोडी जळण्याची शक्यता राहते. नंतर शिजल्यानंतर खोबरा किस, विलायची पावडर, शेंगदाणे सर्व घालून ही ही झाली आपली प्रसाद तयार. डब्यामध्ये न्यायची.